नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नवा व्हिडिओ. मागच्या व्हिडिओमध्ये आपण या मोबाईलचं unboxing केलं होतं Motorola Edge 60 Proचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मोबाईलचे सर्व फीचर्स पाहणार आहोत. हा फोन येतो तो तीन रंगामध्ये, ज्याच्यामध्ये फॅन्टम डॅझलिंग ब्ल्यू, त्याच्यानंतर आहे फॅन्टम शॅडो कलर आणि त्याच्यानंतर जो आता आपण हा घेतलेला आहे फॅन्टम स्पार्कलिंग ग्रे. हे असे तीन कलर येतात. त्याच्यामुळे या कलर्समुळे हा फोन खूप स्टायलिश वाटतो. आणि या फोनचा जो डिस्प्ले आहे तो 6.7 इंचाचा आहे. 1.5K super AMOLED डिस्प्ले आहे. हा जबरदस्त व्हिज्युअलचा फोन आहे. याच्यामध्ये जबरदस्त व्हिज्युअल अनुभव येतो तुम्हाला. बॅकला आहे ट्रिपल कॅमेरा, म्हणजे 50 50 + 10 असे हे 50 कॅमेरे आहेत. आणि सेल्फीसाठी तुम्ही बघितला तर इकडे तुम्हाला सेल्फीसाठी 50 मेगापिक्सलचा कॅमेरा येतो. याच्यामध्ये जर या मोबाईलचा परफॉर्मन्स बघितला तर डायमेन्सिटी तुम्हाला 1300 प्रोसेसर आणि 12 GB RAM आणि 256 GB स्टोरेजसोबत गेमिंग आणि मल्टीटास्किंगचं सगळं जो तुम्हाला एक्सपिरियन्स येणार आहे तो स्मूथ एक्सपिरियन्स येणार आहे. आणि याची जर बॅटरी तुम्ही बघितला तर या मोबाईलला तुम्हाला 6000 mAhची दमदार बॅटरी मिळते आणि 90 वॉटचं फास्ट चार्जिंग, म्हणजेच झटपट चार्ज आणि जास्त वेळ वापरण्यासाठी हा फीचर मोबाईल तुम्हाला मिळतो. या मोबाईलला तुम्हाला 15 वॉट वायरलेस चार्जिंगचा पण फीचर मिळतो. यामध्ये आम्ही 4K व्हिडिओने फ्रंट कॅमेरा आणि बॅक कॅमेराने व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहेत. तर त्याचा पण एक्सपिरियन्स मी तुम्हाला दाखवणार आहे, ते व्हिडिओज पण दाखवणार आहे. कसे व्हिडिओ रेकॉर्ड झालेले आहेत, व्हिडिओ क्वालिटी कशी वाटते तुम्हाला ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. कॅमेरा ओपन केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ जर 4Kने रेकॉर्ड करायचं असेल तर तुम्हाला इथे 4Kचा ऑप्शन दिसतो, तिथे तुम्ही 4K choose करून हा व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता. तर काही व्हिडिओ आम्ही रेकॉर्ड केले ते तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला गेम खेळते वेळी आपल्याला काय एक्सपिरियन्स येतो तो आपण बघणार आहोत. तर हा गेम मी डाउनलोड केलेला आहे, तर इथे तुम्ही बघू शकता गेमिंग एक्सपिरियन्स तर इथे तुम्हाला खूप स्मूथ आहे.
आता आपण पाहणार आहोत ते या मोबाईलची ऑडिओ क्वालिटी. तर मी यूट्यूबवरती एक व्हिडिओ प्ले करणार आहे. ह्याची ऑडिओ क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे, तर तुम्ही बेस्ट ऑडिओ एक्सपिरियन्स पण घेऊ शकता. आता मी दाखवणार आहे तुम्हाला की आपला हा मोबाईल किती फास्ट चार्ज होतो. तर इकडे बघू शकता, आम्ही चार्जर कनेक्ट केलेला आहे. आता 42% आहे आणि वेळ झालेला आहे 8 वाजून 21 मिनिटं. आता तुम्ही बघू शकता, आता मोबाईलमध्ये वेळ झालेला आहे 8 वाजून 23 मिनिटं, म्हणजे 2 मिनिटं झालेले आणि 2 मिनिटांमध्ये आपला 3%ने चार्जिंग वाढलेलं आहे. ते 42% होतं, त्याच्या जागी आता 45% आहे. तर मंडळी, तुम्हाला या मोबाईलचे फीचर्स कसे वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे या मोबाईलमध्ये त्या व्हिडिओबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.